हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बिडकीन रांजणगाव रोडवर तवेरा गाडीच्या धडकेत तरुण ठार. बिडकीन रांजणगाव रोडवर तवेरा गाडी व मोटारसायकलचा भीषण अपघात होऊन या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. शुभम रामेश्वर अवधूत, वय वर्ष एकवीस, राहणार रांजणगाव, तालुका पैठण, एम एच वीस एच सी पस्तीस साठ या मोटरसायकलवरून रविवार आठ डिसेंबर रोजी रांजणगावकडे जात असताना रोडवर उभे असलेल्या चार चाकी तवेरा एम बारा ई एम साठ सतरा या वाहनास पाठीमागून जाऊन धडकली. ही धडक रांजणगाव खुरी रोड गुनगुली नदी पुलाच्या जवळ झाली. मोटारसायकल तवेरा या वाहनास धडकली. ही धडक भयानक जोरात असल्यानं मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती बिडकीन पोलिसांना मिळताच बिडकीन पोलीस ठाण्याचे एपीआय निलेश शेळके हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. कानडे मेजर अशोक सोकटकर, अप्पासाहेब माळी, ताराचंद गव्हाणे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता अधिक तपास चालू आहे. प्रतिनिधी दिलीप जोशींसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.